नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरात सुख, शांती आणि समृद्धी येत राहील. रोज करा 21 पैकी एक उपाय, लक्ष्मी घरात वास करेल. घरामध्ये सुख समृद्धी आणण्याचे 21 उपाय. जर तुम्ही तुमच्या जीवनात या उपायांचा अवलंब केला तर घरात सुख समृद्धी लवकर येते असे म्हणतात. जाणून घेऊया घराची प्रगती करण्यासाठी आणि सुख समृद्धी आणण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजे. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नंबर 1, घराच्या मालकिणीने सकाळी सर्वात आधी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तांब्याच्या भांड्यातून पवित्र पाणी शिंपडले तर देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. नंबर 2, घरात सुख समृद्धी टिकून राहावी असे वाटत असेल तर घराच्या उत्तर पूर्व दिशेला भगवान बृहस्पती वास करतात. त्यामुळे पूजा कक्ष या दिशेला ठेवावा आणि मंदिरात देवतांना सकाळी पूर्वेकडे तोंड करून ठेवा. नंबर 3, संध्याकाळी घरामध्ये आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा आणि सकाळ संध्याकाळ मंदिरात पूजा आणि आरती करा. नंबर 4, घरात कधीही झाडू उलटा लटकावून ठेवू नका, त्यावर पाऊल टाकू नका, अन्यथा घरात दारिद्र्य वाढते. झाडू नेहमी लपवून ठेवावा. नंबर 5, आठवड्यातून एकदा समुद्री मिठाने किंवा खड्या मिठाने घर पुसून टाका. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला स्वस्तिक काढा आणि रोज त्याची हळद कुंकवाने पूजा करा. मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा, त्यावर जाळे जळमट होऊ देऊ नका, अन्यथा जाळे भाग्य आणि कर्मावर अडकून अडथळे निर्माण करतात. नंबर 6, गाईचे शेण महिन्यातून दोनदा घरात जाळून त्यात लोभान, कडुलिंबाची पाने, कापूर, लवंग याची राख टाकल्याने घराचे नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण होते आणि सकाळी काही वेळ घरात भजन लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे घरात दैवी शक्तीचा आशीर्वाद येतो. नंबर 7, गायीसाठी पहिली रोटी काढा. यामुळे देव प्रसन्न होतात आणि पूजेच्या खोलीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात नेहमी पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलश हा शुद्धतेचे प्रतीक आहे. दिवा तोंडाने फुंकून विझवू नका आणि हवन कुंडातील सामग्री आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात ठेवा. नंबर 8, विद्यार्थ्यांनी आपल्या पुस्तकात किंवा अभ्यासाच्या टेबलावर मोराची पिसे ठेवावीत. यामुळे अभ्यासात लक्ष लागते आणि मनही प्रसन्न राहते. ज्या लोकांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी मोरपंख वायव्य दिशेला ठेवावे. यामुळे मार्गातील दोष दूर होतील.
नंबर 9. जर घरात लक्ष्मी मातेचा वास कायम हवा असेल तर घरात सुख शांती राहावी असे वाटत असेल तर दर अमावस्येला घराची साफसफाई करा आणि घरात कोणतीही अडगळ ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा हा सर्वात पवित्र आणि सकारात्मक भाग असल्याचे मानले जाते. जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी या स्थानावर पूजास्थान बांधणे खूप शुभ आहे. नंबर 10. घरातील कर्ज आणि आजार कधीच संपत नसतील तर यापासून बचाव करण्यासाठी घराच्या गडद कोपऱ्यात म्हणजेच नैऋत्य कोपऱ्यात लाल दिवा लावा. देवघरात घरात सतत तेवणारा बल्ब असावा. अंधार करून ठेवू नये. अंधारात अलक्ष्मी वास करते. तिजोरी उत्तर दिशेला ठेवल्याने घरात लक्ष्मी टिकून राहते आणि धनसंपत्ती टिकते. नंबर 11. चांदीच्या भांड्यात कापूर जाळून स्वयंपाकघरात धूर फिरवा. असे मानले जाते की हे अन्न आणि संपत्तीमध्ये समृद्धी सुनिश्चित करते आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर देखील सकारात्मक प्रभाव पडतो. नंबर 12. अंथरुणावर बसून कधीही अन्न खाऊ नका. असे केल्याने वाईट स्वप्ने पडतात आणि शूज आणि चप्पल घरात इकडे तिकडे विखरू नयेत किंवा उलटे ठेवू नयेत. यामुळे घरात अशांतता निर्माण होते आणि गरिबी येते. नंबर 13. पती पत्नीमध्ये प्रेम वाढवण्यासाठी बेडरूममध्ये कापूर जाळावा, ज्याने तणाव दूर होण्यास मदत होते. असे मानले जाते की दररोज असे केल्याने पती पत्नीचे नाते सुधारते, पती पत्नीमधील तणाव दूर होतो आणि नाते मजबूत होते. नंबर 14. घरामध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त एक दरवाजा असावा, तोही दक्षिण दिशेला असू नये. दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त होतो. उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा. उत्तर दिशा ही साक्षात भगवान कुबेराची दिशा आहे. नंबर 15. धार्मिक आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून तुळशीची वनस्पती अत्यंत पूजनीय आणि सकारात्मक परिणाम देणारी वनस्पती मानली जाते. वास्तूनुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप उत्तर दिशेला असते त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि प्रगती येते, सकारात्मकता टिकून राहते. नंबर 16. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून घराचा मुख्य दरवाजा सुशोभित करावा. नंबर 17. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 वाती ठेवा. 2 वातींची एक वात करून लावावा. हा दिवा लावण्याचा एक नियम आहे. तर तुम्ही हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. याने आर्थिक परिस्थिती मजबूत होत जाते, पैसे येण्याचा ओघ वाढतो. असे केल्याने देवी देवतांसह पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, ज्यामुळे घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात.
नंबर 18. जेव्हा तुम्ही घरी भाकरी बनवता तेव्हा गरम तव्यावर थोडे दूध टाका. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. नंबर 19. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू नये. असे मानले जाते की देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अलक्ष्मी निवास करते आणि गरिबी तिला सोडत नाही. नंबर 20. वास्तूनुसार घराचे स्वयंपाकघर दक्षिण पूर्व दिशेला असले पाहिजे. तर स्वयंपाकघरातील भिंती लाल, केशरी आणि गुलाबी रंगात रंगवाव्यात. तर ड्रॉइंग रूम आणि कामाची जागा उत्तर दिशेला असावी. या दिशेला मशीन, झाडू आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे ठेवू नका. असे केल्याने धनाची हानी होते, आजार उद्भवतात. तसेच पिंपळ आणि चिंच ही झाडे घरात लावू नका, घरातील आशीर्वाद हिरावून घेतात. नंबर 20. वास्तुशास्त्रानुसार घरातील नळातून अनावश्यक पाणी टपकत असेल तर आर्थिक नुकसान दर्शवते. वास्तूनुसार ज्या घरामध्ये नळाचे पाणी टपकत असते त्या घरांमधून हळूहळू पैशाची हानी होत जाते आणि घरातील सुख, समृद्धी आणि शांती ही घरात जास्त काळ टिकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.